महावितरणचा गलथान कारभार वारंवार समोर येत असून याचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसत आहे. गंगाखेड शहरात देखील महावितरणच्या दुर्लक्षामुळे गोदरी रोड परिसरात डीपीमध्ये खराब झाली आणि त्यामुळे गंगाखेड शहरातील कृष्णानगर आणि आजूबाजूच्या परिसरात तब्बल आठ तास वीज खंडित झाली होती. दिवाळी काही दिवसावर आलेली असताना वीज जाण्याचे प्रमाण वाढले आहे आणि त्यामुळे महावितरण विरोधात नागरिकांमधून असंतोष व्यक्त केला जात आहे. घरातील विद्युत उपकरणे बंद झाल्यामुळे गृहिणींना त्रासाला सामोरं जावं लागते, तर वीज कंपनीला फोन करून विचारणा केली असता त्यांच्याकडून देखील काही उत्तर दिले जात नाही. त्यामुळे याकडे लक्ष देऊन कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
हां.
गंगाखेड शहरामध्ये मागील अनेक दिवसापासून लाईटची ये जा सुरू आहे. हे जवळपास सहा महिने किंवा एक वर्ष झालं सुरू आहे. एक दिवस दोन दिवस असा प्रकार झाला तर आपण समजू शकतो की काही अडचण असेल, पण कंटिन्यू सहा महिने एक वर्ष झालं लाईट दोन मिनिट राहत आहे, एक तास जात आहे, दोन मिनिट राहत आहे, एक तास जात आहे. तरी ज्यावेळी वसुलीची वेळ येते त्यावेळी विद्युत मंडळाचे कर्मचारी हे प्रत्येक घरी जाऊन सक्तीची वसुली करतात, पण ज्यावेळेस सेवा द्यायची वेळ येते त्यावेळेस त्या गोष्टीकडे त्यांचं दुर्लक्ष होत आहे. कृपया या गोष्टीची नोंद, गंगाखेड नागरिक खूप त्रस्त आहेत या ठिकाणी, या गोष्टीची नोंद विद्युत मंडळातल्या कर्मचारी अधिकाऱ्यांनी घ्यावी, तसेच लोकप्रतिनिधींनी घ्यावी. कारण सध्या नगरपालिकेचे वारे गंगाखेडमध्ये खूप जोरदार वाहत आहे. इथे अनेक जणांना नगरसेवक, काही जणांना नगराध्यक्ष याचे डोहाळे लागलेले आहेत, पण नागरिकांची जी खरी अडचण आहे याच्याकडे लक्ष द्यायला कोणाकडेही सध्या वेळ नाही.
आज अ, किती वेळेपर्यंत लाईट होती तुमच्या दुकानामध्ये?
आज सकाळी खूप वेळ लाईट गेली होती. मागं असंच एक दिवस पूर्ण लाईट गेल्यामुळं माझं जवळपास दहा हजार रुपयाचं आईस्क्रीमचं नुकसान झालं होतं आणि ही परिस्थिती कंटिन्यू चालू आहे. आता सणासुदीचे दिवस असल्यामुळं संध्याकाळी गिऱ्हाईक खूप मोठ्या प्रमाणात असतंय आणि लाईट नसल्यामुळं आम्हाला खूप अडचण होते. एक हातामध्ये मोबाईलची टॉर्च पकडावं लागते आणि एक हाताने सामान द्यावं लागतं, त्याच्यामध्ये सामानाचं नुकसान होतं, तुटफूट होते, असं अनेक प्रकारचं नुकसान या भोंगळ कारभारामुळे सध्या होत आहे.
एम एस सी बीला कॉल केल्यानंतर काय सांगण्यात येत आहे तुम्हाला?
लाईट येईल किंवा कॉल रिसीव्ह केला जात नाही, जरी रिसीव्ह केला तर काहीतरी कारण सांगितलं जातं. बरं, लाईट कॉल तरी किती वेळा करणार? लाईट शंभर वेळा जर जात असेल तर कॉल तरी किती वेळा करणार? लाईट जाणे येणे जाणे येणे लपंडाव सुरूच आहे.
प्रतिनिधी Rajkumar Munde, D L P news, Gangakhed.